राहुरी पोलीस ठाण्यात काही इसमांनी त्यांचे मोबाईल हरवल्याची नोंद केली होती. सदर हरवलेले मोबाईल हे शोधण्यासाठी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी शोध पथकास तात्काळ आदेश केले. त्यानुसार शोध पथकाने दाखल नोंदीवरून मोबाईलची माहिती घेऊन तांत्रिक बाबींचे विश्लेषण केले. जानेवारी 2025पासून आज पावेतो एकूण 40 मोबाईल शोधण्यात यश आलेलं असून यातील काही मोबाईल हे त्यांच्या मूळ मालकास परत करण्यात आलेले आहेत. तसेच इतर शिल्लक मोबाईल मालक यांच्याशी संपर्क करून मोबाईलची खात्री करून परत देण्याची कारवाई सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, पोलीस हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, अंकुश भोसले, सतीश कुऱ्हाडे, नदीम शेख, सचिन ताजने, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर मोबाईल सेल, पोलीस हवालदार सचिन धनाड, संतोष दरेकर, रामेश्वर वेताळ यांनी केली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.